सगळ्यांनी थांबा मोठ्या नेत्यांचा आता कॉन्व्हॉ जाणार इकडनं शांतता राहा थोडं सहकार्य करा भाऊ साहेब जॉबचा इंटरव्ह्यू जाऊ दे ना प्लीज ए पाच मिनिट थांबल्याने तुझा जॉब जाणार आहे का भाऊ साहेब जाऊ दे ना माझं पेपर आहे परीक्षा जरा कळत नाही का सगळे जण थांबलेत ते साहेब प्लीज मला सोडत का माझ्या आजोबा हॉस्पिटल मध्ये ऍडमिट होतो सिरियस आहे थांब थांबलेत ना बाकीचे पण हा आता जे नेत्या लोकांचं ऐकायचं का तुमचं ऐकायचं ही आपल्या सामान्य माणसाची लायकी साहेब आमच्या इथल्या रस्त्यावर खूप मोठे खड्डे झाले तो मागच्या वर्षी तीन अपघात झाले तीन लोक गेले तिकडे प्लीज काहीतरी करा ना अरे दरवर्षी हजारो लोक कॅन्सर ने जातात जात जातात अरे तशीच खड्ड्यात पडून मारतात एक ना एक दिवस ही आपल्या सामान्य माणसाची लायकी मैदानाच्या आत अकरा जणांचा सत्कार होत असताना मैदानाच्या बाहेर गर्दीत शिरडून अकरा जण मेले का कारण कधी सामान्य लोक होती ना व्ही आय पी सेलिब्रिटीज असे कधीच मरत नाहीत <laughs> एक एक बॉलचे डिटेल्स येतात पण ज्या खराब रस्त्यामुळे अपघात होतात त्याच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव कधीच येत नाही त्याला जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई कधीच होत नाही लोकांचा नाकारतेपणा याला आपण आपलं नशीब समजायला लागतो सामान्य कायम आतल्या पानातील चार ओळीत आणि <laughs> एक दिवस काय रद्दी <laughs> ही आपल्या सामान्य माणसाची लायकी